हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर हा वास्तुशांतीचा तुम्ही पहिला पार्ट बघितलाच असेल का, ज्याच्यामध्ये आम्ही जे गिफ्ट भेटलेले होते ते अनबॉक्सिंग करत होतो. आता पार्ट 2 बघून घ्या, कारण की काय होतं बाळामुळे ना जेवढं शक्य होतं त्या दिवशीच बनवायचा होता पूर्ण व्हिडिओ, परंतु काही जमलं नाही. तर म्हटलं चला आता आज बाळ शांत झोपलेलं आहे तर गिफ्ट ओपन करून घेऊया. पहिले सगळ्यात प्रथम यांच्या सरांनी दिलेलं हे गिफ्ट आहे. तर म्हटलं चला एक्साइटमेंट पण आहे काय असेल याच्यामध्ये, तर चला आता ओपन करून घेते. तर फ्रेंड्स, लेडीजला कसं आहे किचनमधले काही पण गोष्ट भेटले तर ती आनंदित होते. तर मला मस्त यांच्या सरांकडून मस्त असा, मला म्हणण्यापाहिजे आम्हाला मस्त असा डिनर सेट भेटलेला आहे, बघू शकता. तर छान, कारण की कसं आहे गरजेच्या वस्तू भेटल्या तर सगळ्यात जास्त आनंद लेडीजलाच होतो. तर मला खरंच खूप आनंद झाला आहे. छान आहे, बघा बघू शकता मस्त असे मोठे मोठे ताटं वगैरे आहेत. तर फ्रेंड्स बघू शकता अशा पद्धतीचा पूर्ण असा डिनर सेट भेटलेला आहे. तर ही फ्रेम माझ्या भावाच्या मित्रांनी आणलेली आहे आणि म्हणतो ना व्हाईट घोडा खूप शुभ असतो घरात लावलेली ही फ्रेम. तर अशीच फ्रेम त्यांनी छानपैकी आणलेली आहे, मस्त मोठी पण आहे. आणि हे गिफ्ट दिलेलं आहे माझी मैत्रीण प्लस नणंद, अशी माझी मैत्रीणच आहे, म्हणजे आम्ही पहिले शेजारायचो, तर तिने दिलेलं आहे हे गिफ्ट मस्त. हे गिफ्ट आहे माझ्या मावस सासूबाईंकडून आणि त्यांच्या फॅमिलीकडून. तर टी कप सेट आहे मस्त, तर छान गिफ्ट भेटलेलं आहे. व्हिडिओमध्ये जर कोणाला वाटत असणार आहे आमचं नाव घेतलं नाही तरी काय होतंय, फास्ट व्हिडिओ होतोय सगळ्या गोष्टींचा. बाळ झोपलेला आहे म्हणून जर जेवढं लिमिटेड टाईम भेटला तेवढ्या दरम्यान आम्ही पटापट गिफ्ट ओपन करून घेतोय. हे गिफ्ट आहे मावस नंदेकडून, म्हणजे भोंडवे फॅमिलीकडून. तर छान असे बाउल भेटलेले आहे. हे गिफ्ट आहे मावस सासूबाई म्हणजे राईस फॅमिलीकडून. तर यामध्ये टी कप आहे आणि थर्मास. तर हा डिनर सेट भेटलेला आहे या साहेबांच्या, आमच्या साहेबांच्या मित्राकडून. तर ही गणपती बाप्पा फोटो फ्रेम भेटलेली आहे माझ्या बहिणीकडून, म्हणजे मावस बहीण आहे, तर तिच्याकडून हे आणि तिच्या फॅमिलीकडून हे छान असं गिफ्ट भेटलेलं आहे गणपती बाप्पांचं.
तर छान असा पोळ्याचा डब्बा भेटलेला आहे, परंतु हे गिफ्ट कोणी दिलं त्यावरती नाव नाही आहे. पण ज्यांनी कोणी दिलं आहे ना, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी दिलेलं आहे. तर छान असा पोळ्याचा डब्बा भेटलेला आहे. मस्त अशी छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम भेटलेली आहे आणि ही दिलेली आहे यांच्या दाजींच्या मित्राने. तर छान अशी मस्त फ्रेम दिलेली आहे. तर ही राधाकृष्णाची पण फोटो फ्रेम कोणी दिली हे माहीत नाही, त्याच्यावर देखील नाव नव्हतं. तर कोणी दिली असं कमेंटमध्ये सांगा. तर ही विठ्ठल रुक्मिणीची फ्रेम दिलेली आहे आमच्याच अपार्टमेंटमधले ताई आणि देसले ताई आणि दादांनी दिलेली आहे. तर बघू शकता छान अशी फोटो फ्रेम आहे. जेव्हा कुठली फोटो फ्रेम भेटते ना, तर असं वाटतं का हा प्रत्यक्षात चला देवांनी सुद्धा आपल्या घरात एंटर केलेलं आहे, तर छान वाटतं. हे देखील अपार्टमेंटमधलंच गिफ्ट आहे. तर दुर्गाताईंनी दिलेलं आहे हे गिफ्ट. तर किचन मस्त असं बाऊल आहे यामध्ये. तर हे पण गिफ्ट छान भेटलेलं आहे, यावरती नाव नव्हतं. तर प्लीज प्लीज कमेंटमध्ये खरंच सांगा आम्हाला कोण आहे ते छान गिफ्ट दिलेलं आहे. तर हे गिफ्टसुद्धा आमच्याच अपार्टमेंटमधले जे ननवरे ताई आहे, दादा आहेत, त्यांनी हे गिफ्ट दिलेलं आहे. तर हे पण गिफ्ट आमच्याच अपार्टमेंटमधले जे चव्हाण ताई दादा आहे त्यांच्याकडून हे भेटलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमच्या वास्तुशांतीला आलेले गिफ्ट कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.